येत्या सहा जुलै रोजी पंढरपूरमध्ये आषाढी एकादशीचा सोहळा संपन्न होत असताना आज नवमी दिवशी पंढरपूरमध्ये मोठी गर्दी झाल्याचे चित्र या ठिकाणी पाहायला मिळते. पदस्पर्श दर्शन रांग ही कधी नव्हे ती नवमी दिवशी गोपाळपूरच्या पुढे अंतापूर आणि त्या अंतापूरपासून सुद्धा पुढच्या मार्गावरती स्वेर इंजिनिअरिंग कॉलेज याकडे सरकू लागले आहे. मात्र अंतापूर या ठिकाणी बॅरिकेडिंग नसल्यामुळं त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावरती घुसखोरी होते आहे. त्यामध्ये भाविक मात्र हमरी तुमरी आल्याचे चित्र पाहायला मिळते. याच ठिकाणी पोलीस पोलीस बंदोबस्त देण्याची मागणीसुद्धा भाविकांकडून होते आहे. मंदिर समिती आणि प्रशासनाकडून पत्राशेड आणि गोपाळपूरपर्यंत गोपाळपूरपर्यंत असणाऱ्या भाविकांना चांगल्या पद्धतीने सुविधा मिळतात. मात्र गोपाळपूरपासून पुढच्या रांगेत दर्शन पदस्पर्श दर्शन रांगेमध्ये सुविधांची उणीव असल्याचे चित्र या ठिकाणी दिसते. बॅरिकेड्स मोडलेत, मात्र या ठिकाणी पोलीस बंदोबस्त देऊन घुसखोरी रोखण्याची मागणी भाविकांमध्ये या ठिकाणी होत आहे.
ती माणूस नाही आता.
आम्ही खा घरी बसून राहिले.
आम्हालाच परेशान व्हावं लागलं.
हा,
आमच्यातले आमच्यातच भांडणं.
एक तरी पोलीस नाही. आम्ही जसं बारीला लागल्या तसं तिथून पोलीस नाही.
किती वेळ झाला उभं राहिलं इथं साधारण?
एक अर्धा तर राऊंड पाहिजे ना.
आम्ही साडेतीन पासून थांबल्या.
बर, मग रांग किती लांब आहे पाठीमागाशी?
रांग बरंच कॉलेजच्या बरोबर.
बरेच लांब आहे.
बर, आणि कोणच नाही इथं?
नाही नाही,
मी तुम्ही आल्यापासून नाही का अगोदर होतं गेलेत कोण?
आम्ही आल्यापासून नाही.
घुसखोरी होती का इथं आता?
हो हो,
घुसखोरी होते कसं करता मग तुम्ही?
वा वा, मग आता काय आड रोडून बाहेर काढावं लागत त्याला.
लय हाकलून जातात. माऊली हात जोडता जा माऊली, आम्ही तिथून आलो माऊली म्हणता.
जवळ आहे बाबा, जवळ आहे बाबा, जा.
हा.
लोक ऐकतात का तसे?
कशी ऐकायचं, घुसत येत काही, जातेत काही. तर काय करता काय त्याचं काय भांडणं थोडी करता ते.
वंदना सुरेश जाधव, आ, कन्नड इथून आलेले, कन्नड तालुका संभाजीनगर, जिल्हा संभाजीनगर. आ, दिंडी क्रमांक एकशे ब्याऐंशी. आळंदीमधून पायी आलो आम्ही इथपर्यंत. आल्याच्या नंतर फक्त आम्ही दर्शनासाठी आलो तिथं. तीन रिक्षामध्ये आलो. जवळपास आम्ही पंधरा ते सोळा जणी असताना ना एका एका रिक्षामध्ये सहा सहा जणी बसलो. आमच्या दोनच महिला राहिल्या त्या त्या दुसऱ्या रिक्षामध्ये बसलेल्या असताना त्या पेट्रोल भरायला गेले गाडी आणि आमच्या दोन रिक्षा समोर आल्या. आल्याच्या नंतर आम्ही बरोबर शेवटपर्यंत येऊन आम्ही बारीला लागलो आणि दोन मा- महिलांची रिक्षा ती नंतर आली तर थोड्या दहाच दहाच लोक आलेले होते. त्यांच्यासमोर त्यांना म्हटलं येऊन जा इथं, तरी त्या सिक्युरिटी गार्डने त्या दोनच महिलांना मध्ये येऊन नाही दिलं. बाकीच्यांना कसे घुसून देत आहे हे?
इथं काय होतंय आता इथं समोर?
इथं पण आता हेच चाललं होतं ना, ती महिला तिथं घुसत होती, त्याच्यामुळेच हा त्याच्यामुळेच आम्ही ना.
इथं पोलीस डिपार्टमेंट पैसे इथं
काय पाहिजे?
पोलीस डिपार्टमेंट पैसे नाही इथं बारीला. आम्ही आता कुठून बारीला आलो माऊली?
बर, पोलीस नाही इथं.
त्या हा, इथं कोणी नाही.